जे इंगोले साहेबांना ज्यांनी शिकवलं अशा गुरुवर्या ज्येष्ठ स्त्रीरोग तज्ज्ञ नांदेड श्रीमती डॉक्टर चित्रा पाटील यांचा सन्मान करण्यासाठी मी आजच्या सोहळ्याचे सत्कार मूर्ती तथा त्यांचे शिष्य डॉक्टर एम जे इंगोले साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या गुरुवर्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. दोघांनी सौ अनुसयाबाई मारुतराव इंगोले हे सपत्नीक श्रीमती डॉक्टर चित्रा पाटील मॅडम यांचा सन्मान करतील. डॉक्टर वीरभद्र हेमगिरे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचे हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर उपस्थित व्हावं. इकडून डॉक्टर साहेब डाव्या बाजूने या, डाव्या बाजूने, हा इकडून.
चालू. हॅलो, हा सगळ्यांना नमस्कार. सर्वप्रथम मी इंगोले कुटुंबियाचे आभार मानते, त्यांनी मला इथे बोलवलं या सत्कारासाठी आणि मला एवढं हे घरी येऊन अनेक वेळेला त्यांनी आग्रह केला. मी म्हणलं बाबा एवढ्या मला झेपणार नाही हा कार्यक्रम, पण तरी पण त्यांच्या आग्रहाखातर मला यावं लागलं. या सोहळ्यात उपस्थित असलेले गुरुवर्य विरूपाक्ष महाराज, येवती संस्थानचे न मराशाम महाराज, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर तुषार, माजी आमदार साबणे साहेब आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बेटमोगरेकर आणि सन्माननीय विद्यापीठ श्रोतवर्ग या सगळ्यांचे मी मनपूर्वक स्वागत करते. आणि मला इथे का बोलवलं, कारण मला याच्या हा फार महत्त्वाचा योग वाटतो. एक तर त्यांच्या वयाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, माझा विद्यार्थी आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करतो, फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि दुसरं, प्रॅक्टिसला एकावन्न वर्ष झाले. मला सांगायला आनंद वाटतो की त्यांच्या दवाखान्याचं उद्घाटन सुद्धा माझ्या हातून झालेलं आहे एकावन्न वर्षापूर्वी. हम्म.
तोच विद्यार्थी इतक्या यशस्वीपणे वाटचाल करतो याचं मला खूप आनंद वाटतो. हे जी बॅच होती यांची, एक थोडंसं तुम्हाला मी सांगते, यांना आयुर्वेदिक आपण म्हणतो बी एम एस, पण तसं नाही. हे या कोर्सला आम्ही शिकवलं कारण हा मिक्स कोर्स होता, त्याच्यामध्ये आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथी दोन्ही पण रनिंग होत्या आणि त्याच्यामुळे ॲलोपॅथी शिकवायला आम्हाला औरंगाबादहून इथं पोस्टिंग केली. या मुलांचं नॉलेज एम बी बी एसपेक्षा जराही कमी नाही, उलट ते आमच्यापेक्षा जास्ती पुढे आहेत, कारण त्यांना आयुर्वेदाचं पण ॲडिशनल ज्ञान आहे. का कोणी हा कोर्स बंद केला मला खूप वाईट वाटलं आणि हा कोर्स बंद झाल्यावर मग शुद्ध आयुर्वेद सुरू झालं. हा कोर्स फार जरुरी होता. मला तुषार साहेबांना असं वाटतं की ते आमदार होतीलच, पण आरोग्यमंत्री झाले तर त्यांनी हा कोर्स पुन्हा चालू करावा. अनेक विद्यार्थ्यांना याचा खूप फायदा होईल. डॉक्टर इंगोलेविषयी मी काय सांगू, ते अतिशय सिन्सिअर, हुशार, अभ्यासू, प्रेमळ आणि मृदू असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. मला तर वाटतं त्यांना मोठ्यांनी बोलता येते की नाही इथपासून वाटतं मला, पण त्यांनी हे एकावन्न वर्ष हा डोलारा अगदी छान सांभाळला, सगळ्यांचं कल्याण केलं. मला सगळे मुखेड माझ्यासाठी नवीन नाही आहे, म्हणजे सीतानगरी आणि स्वामी ही त्रिमूर्ती तर आहेच. जे मला जेव्हा बोलवायला आले उद्घाटनाला तर मी म्हणलं अहो ते दुसरे दोन डॉक्टर नाही आले, ते एकटेच आले होते. तर डॉक्टर पुंडेंचं काम छान चाललंय. कोटगिरे माझ्या हे आहेत, फार परिचयाचे आहेत, बेटमोगरे कुटुंबियाचे माझे घनिष्ठ संबंध आहेत. आणि त्या काळात डॉक्टर वावधाने हे एक मॅटर्निटी होम चालवायचे, त्यांची अनेक पेशंट डिलिव्हरीला यायचे. आणि मुखेडकरच्या मुखेडच्या डॉक्टरांविषयी मला असं वाटतं की सगळे जे ते लोक पेशंट रेफर करतात ते अगदी वेळेवर करतात, कोणताही त्यांचा सिरियस पेशंट येत नाही नांदेडला. तर वेळेवर असं पाठवल्यामुळे रुग्णांना जीवदान सुद्धा मिळतं आणि त्यांचं सगळं व्यवस्थित होतं त्याच्या पुढे. तर त्यांनी हे एकावन्न वर्ष हे धनुष्य पेललेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करते. आणि हा मोठा योग आहे पंच्याहत्तर वर्ष आणि एकावन्न वर्ष, याविषयी मला खूप आनंद वाटतो. मुख्य मी अभिनंदन करते डॉक्टर शिवराज यांचं. सत्कार तर सगळेच करतात, पण मुलांनी एवढा मोठा सोहळा हा अरेंज केला त्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. आपले मुलं आईवडिलांची विषयी एवढी मोठी कृतज्ञता व्यक्त करतात. तुम्ही त्यांची लोकप्रियता पाहिली असेल, अजूनही त्यांचा सत्कार चालूच आहे. असा या लोकप्रिय व्यक्तीला खूप आरोग्य लाभो अशीच माझी इच्छा आहे. दुसरी गोष्ट, ज्ञानेश्वरी त्यांनी जी आम्हाला दिली, मी अनेक पुस्तके वाचली, दासबोध वाचला, मानुमोह धर्मी असल्यामुळे गीतेचा अध्याय रोज वाचतो, हरिपाठ आहे, पण ज्ञानेश्वरी मला खूप क्लिष्ट ग्रंथ वाटत होता. आता मी जरूर जाऊन वाचणार आहे. तर त्यांनी ज्ञानेश्वरी आम्हाला दिल्याबद्दल त्यांचे पण आभार. प्रत्येक यशस्वी माणसाच्या मागे त्यांचे घरचे लोक असतातच. सौ इंगोले यांनी त्यांना व्यवस्थित साथ दिली, मुले चांगले निघाले त्यांचे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर इंगोले यांनी राजकारणात प्रवेश नाही केला. पाटील लोकांना राजकारणाची फार खुमखुमी असते. तुषार सरांना अवघड गेलं असतं जर इंगोले सर राजकारणात आले असते तर. तर ते एक बरं झालं की त्यांनी राजकारणाची कास नाही पकडली आणि सगळे इमानदारीने एवढे दिवस प्रॅक्टिस केली, जनतेची सेवा केली. त्यांना उदंड आयुष्य लाभो ही माझी इच्छा आहे. सगळ्यांना त्यांचं शंभरावं वर्ष बघायची देवानी हे करावी, त्यांची इच्छा पूर्ण करावी अशी आशा व्यक्त करून मी थांबते.
धन्यवाद मॅडम. यानंतर कार्यक्रम.